Out of three. हे बघा, त्रि- दोन त्रिकोण आहेत, त्यांना आपल्याला सिमिलर दाखवायचे. सिमिलर दाखवण्यासाठी आपल्याला ज्या टेस्ट दिलेल्या आहेत त्याच्यात तीन साईड्स म्हणजे बाजू आणि तीन अँगल म्हणजे तीन कोन असतात. त्या सहापैकी आपल्याला तीन कुठल्याही गोष्टी, सहापैकी किती बरोबर पाहिजे सारख्या? तीन. ओके, तर त्या तीन कुठल्या कुठल्या येऊ शकतात? तर बघा, जर आपण इथं कॅल्क्युलेट केलं थ्री साईड्स, ओके, हे जर सिमिलर असले आणि अँगल झिरो, तर कोणती कसोटी येणार? मराठीत बा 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 कसोटी, बरोबर. त्याच्यानंतर तीन वरून आता इथं कितीवर गेलो मी? दोन वर. इथं दोन वर गेलोय तर अँगल किती? एक ऍड झालाय. हा, तर काय ना म्हणजेच काय ना बा को दे तीन दोन, आता काय येणार? वन. ही एक साईड आली, अँगल किती आले? मग ती काय येणार? ए ओ ओ बा ओ. हा, then तीन दोन एक, आता शून्य, मग इथं मग ए ए ए. हे बघा, कोन जो असतो त्याच्यात तीन पैकी दोन सारखे जरी आले तरी याला डबल ए पण म्हणू शकतो. तर हे येणार को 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 किंवा को को कसोटी, बरोबर. आणि the last one जे आपण म्हटलो म्हणतो नेहमी हायपोटेनियस साईड टेस्ट. तर हायपोटेनियस साईड टेस्ट मध्ये हायपो म्हणजे आलं कर्ण. कर्ण हे नाईन्टी डिग्री समोरील बाजू, हे कर्ण ही सारखी पाहिजे. Then एक साईड, ही साईड किंवा ही साईड, दोघं साईड्स पैकी एक कुठलीही साईड इथं सिमिलर हवी. तर ही आहे समजा याला आणि ही आहे याला, कुठलीही एक, म्हणजे इथं आलं कर्ण, भुजा म्हणजे बाजू, कसोटी. एक अँगल तर आहेच आणि दोन पैकी एक साईड आहे आणि ही एक साईड आहे, म्हणजे इथं दोन साईड्स आणि हा जो नाईन्टी डिग्रीचा अँगल आहे हा सारखा, म्हणजे दोन आणि एक, बरोबर.